श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आज होती ती म्हणजे सत्यनारायणाची पूजा. तर सत्यनारायणाची पूजा आम्ही गेल्या वर्षीपासून गणपती बसवतोय, तर सुरुवातीला म्हणून सत्यनारायणाची पूजा घालतो. गेल्या वर्षीसुद्धा घातलेली आणि यावर्षीसुद्धा सत्यनारायणाची पूजा आहे. तर ओवीच्या बाबांना परी आणि चिनू दोघी मिळून मदत करत होत्या आणि मी मात्र लागलेली ती म्हणजे नैवेद्य बनवायला. पुरणपोळीचा नैवेद्य बनवला आणि तोपर्यंत मम्मी आली. मम्मी पप्पा दोघंही गावावरून आलेले खास गणपतीसाठी. आणि मग गण सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे मम्मी पप्पांनी पोशाख घेतला होता आणि मग त्याची ओटी भरण्यासाठी मम्मी जराशी लवकर आली होती. त्याचं कारण म्हणजे सकाळी सकाळी म्हणजे पूजा अगदी सकाळी सकाळी नव्हती, अगदी अकराच्या नंतर वगैरे होती. त्याच दरम्यान मम्मी आली आणि मग ओटी भरली. त्यानंतर पूजेला सुरुवात करणार होती. तुम्ही बघू शकता ही साडी घेतली आहे मम्मीने आणि कशी आहे साडी हे नक्की कमेंट करून सांगा. आणि भटजीसुद्धा आलेले आणि त्यांच्या हाताखाली सगळं सामान देत होते, सगळं मांडून वगैरे सगळं झालं होतं. थोड्याच वेळात भटजी काका सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात करणार होते. त्या अगोदर अगरबत्ती म्हणा, धूप वगैरे हे सगळं दाखवून घेतलं आणि त्यानंतर आम्ही पूजेला बसलो. पूजेला बसलो तेव्हासुद्धा उलटं बसलो आम्ही. त्यानंतर भटजींनी आम्हाला आठवण करून दिली की तुम्ही उलटे बसले आहात. तेव्हा मी पुन्हा उठली आणि व्यवस्थित ज्या आसनावर बसतात म्हणजेच नवरा बायको जसं बसतात तसं त्या प्रकारे बसली. कारण ये इतकी माहिती नसल्यामुळे गेल्या वर्षी पूजा झाली होती पण इतकं काही डोक्यात नसतं, त्याच्यामुळे मग पुन्हा व्यवस्थित बसलो. आणि श्लोकसुद्धा आलेला गावावरून, श्लोकसुद्धा आलेला मम्मी पप्पांसोबत. तर श्लोकसुद्धा मध्ये लुडबुड लुडबुड करत होता, कारण त्यां म्हणजे त्याला असं वाटत होतं की हे नक्की काय करतायत, आत्या नक्की काय करते हे सगळं म्हणा. आणि सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात झालेली आहे. सत्यनारायणाची पूजा वर्षातून एकदा तरी करावं असे म्हणतात, पण आता गेल्या वर्षीपासून मी गणपती बसवायला लागली आहे तेव्हापासून सत्यनारायणाची पूजा घालते. बघूया आता जितके वर्ष मनाला म्हणजे कसं असतं, जितक्या वर्ष आपण जितक्या वर्ष म्हणू शकत नाही, आपल्याला दर वर्षातून म्हणजे प्रत्येक वर्षी एकदा तरी घात घालायला हवी. मग आता बघूयात किती वर्ष घालायची किंवा कसं कसं पुढचं आहे तसं बघूयात. तर यावर्षी तर होती सत्यनारायणाची पूजा. सत्यनारायणाची पूजा सांगत होते भटजी काका, आम्ही शांतपणे ऐकत होतो.
घागरा महिन्यातील कन्या होती कन्या शुक्ल पक्षातील चंद्राप्रमाणे दिसे वाढे.
दुपारचा वेळ होता, सगळ्या लहान मुलांना बाहेर पाठवलं कारण ते ऐकच ऐकूच देत नव्हते.
तिचे कलावशी नामकरण ठरवले.
आणि आमच्याकडे चिल्लर कंपनी इतकी आहे की त्यांच्या आवाजामुळे किंवा त्यांच्या मस्तीमुळे आवाजच काही येत नव्हता.
जेव्हा आपल्या पतीला म्हणजे आपण पूर्वी ठरवलं त्याप्रमाणे तेव्हा साधू मला हे प्रिये, या कन्येच्या विवाहसमयी मी व्रत करीन असं आपल्या पतीला आठवण तिथे
त्याच्यामुळे मग त्यांना सगळ्यांना बाहेर पाठवलं आणि आम्ही व्यवस्थित भटजी जे पूजा सांगत होते सत्यनारायणाची ती ऐकून घेत होतो. त्यानंतर आरतीला सुरुवात झाली.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दनी दैत्यासुरमर्दनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव.
त्यानंतर मग जेवणाचं सगळं एका साईडला ठेवलं होतं, कारण लहान मुलांचा आहेच प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आणि आता जशी जशी पाहुणे मंडळी येतील तसं तसं आम्ही त्यांना जेवायला वाढत होतो, कारण आपल्याकडे इतका स्पेस नाही आहे. ओवीसुद्धा छान तयार झाली होती, मस्तपैकी तिने वेणी घातली होती. तिचे केस किती वाढलेत बघा, सगळ्यांना सांगत होती माझे केस बघा, केस बघा. सत्यनारायणाची पूजा झालेली आहे आपली. त्यानंतर पाहुणे मंडळी वगैरे हे सगळं आता येणं जाणं चालू झालेलं होतं. ही माझी मोठ्या जाऊबाई आहेत, त्यांनी इतकी भली मोठी अगरबत्ती आणलेली आणि ह्या अगरबत्तीचा किस्सा सांगायचा म्हणजे मी त्यांना म्हणत होती ही अगरबत्ती उगाच आणली तुम्ही, कारण गेल्या वर्षी डीमार्टमधून मी अशा मोठ्या अगरबत्त्या घेतल्या होत्या आणि ती अगरबत्ती लावल्यानंतर आम्हाला त्या इतका त्रास व्हायला लागला सफोगेशनचा. तर आम्ही नाही म्हटलं तरी चार बंडल आणले होते. त्या प्रत्येक अगरबत्तीच्या बंडलमध्ये दोन दोन अगरबत्त्या होत्या आणि त्या अगरबत्त्यांमुळे त्रास होत होता म्हणून त्या अगरबत्त्या आम्ही वापरल्याच नाहीत. पण ही जी अगरबत्ती आणलेली त्या अगरबत्तीचा काहीच त्रास झाला नाही, खरंच खूप छान होती. पण ती डीमार्टची अगरबत्ती खरंच चांगली नव्हती. त्यानंतर मग त्यानंतर तुम्ही हिला ओळखलत का, तर ही आहे प्राज्वली, जिचा लग्नाचा व्हिडिओ मी मध्ये टाकला होता आणि आत्ताच लग्न झालं आहे तिचं, तर तिलासुद्धा बोलवलेलं. तिने मस्तपैकी ओटी वगैरे भरली. तिला सगळं हे करताना बघून असं वाटत होतं की ती किती अगदी दोन महिन्यापूर्वी किती लहान होती, तिला काहीच गोष्टी कळत नव्हत्या आणि आत्ता अगदी ओटी वगैरे घेऊन आली आहे, तर म्हणजे अगदी खूप मोठी झाल्यासारखं वाटत होतं. आणि तिने ओटी वगैरे भरली. त्याच्यानंतर ओवीच्या बाबांचा सुद्धा मानसन्मान केला. सत्यनारायणाची पूजा असल्यानंतर ओटी असतेच, ब्लाऊज पीस तरी म्हणा, ओटी वगैरे सगळे घेऊन येतात. आता सगळ्यांचे व्हिडिओ काही मी काढता म्हणजे काढणं मला शक्य झालं नाही, कारण सगळ्या सगळे पाहुणे मंडळी वगैरे येत होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा मानपान आपल्याला करायला लागत होता आणि व्हिडिओ काढणं शक्य होत नव्हतं. जितके व्हिडिओ मी काढलेले आहेत तितके मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करत आहे. हे प्राज्वलीचे मिस्टर आहेत, तर त्यांचासुद्धा त्यांनी मानपान केलं ओवीच्या बाबांचा आणि जाताना आम्ही त्यांचासुद्धा केला, पण तो व्हिडिओ आता म्हणजे तो व्हिडिओच काढला नाही, त्याच्यामुळे मग तो व्हिडिओ काही मी तुम्हाला दाखवू शकत नाही. त्यानंतर आरतीला सुरुवात झाली. सगळी फॅमिली आमची होती आणि खूप छान वाटत होतं, कारण सगळी फॅमिली एकत्र आल्या येऊन आरती करायला खूपच मजा आली. सगळं झाल्यानंतर म्हणजे पूजा वगैरे सगळं आटपायला अगदी दीड वाजले आणि दीड वाजता मी निवांत असा श्वास म्हणजे घेतला आणि <laughs> पडले. तर कसा वाटला मिनी व्लॉग हे नक्की कमेंट करून सांगा. चला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.